तर मंडळी, आजची आपली रेसिपी आहे चायनीज चना चिल्ली. अगदी आपण रेस्टॉरंट स्टाईल करणार आहोत आणि खूप टेस्टी लागते. घरच्या घरी तुम्ही मुलांना अशा पद्धतीने बनवून द्या. बघा, बघता बरोबर अगदी खावीशी वाटते की नाही, सुटले की नाही तुमच्या तोंडाला पाणी. तर चला आपण लगेच रेसिपीकडे वळूया. नमस्ते, Pragati's kitchen & Recipes तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहोत चायनीज चना चिल्ली. अगदी चायनीज स्टाईल आपण करणार आहोत आणि एकदम घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने खूप टेस्टी लागते. मुलांना पण खूप आवडेल आणि मोठ्यांना पण आवडेल. अगदी सोपी पद्धत आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. तर आता इथे मी ना छोले घेतलेले आहेत चायनीज चना चिल्ली करण्याकरता. हे छोले ना मी रात्रभर पाण्यात भिजत टाकले होते. नंतर त्यांना सकाळी मी व्यवस्थित धुवून शिजवून घेतलेले आहेत. आता आपण हे बघा, जास्त आपल्याला ओव्हरकुक नाही करायचं, आपल्याला थोडंसं फक्त असं शिजवायचे आहे. तुम्ही पाहू शकताय अगदी दाणा पण दिसतोय तो, पण दाबल्यावरती असे असं दाबला गेला पाहिजे. एकदम जास्त ओव्हरकुक करू नका, नाही तर मग आपल्याला पुढची प्रोसेस करायला जड जाईल. तर आता इथे मी ना दोन कप छोले घेतलेले आहेत. आता चना चिल्ली करण्याकरता आपल्याला पहिले आपले जे छोले आहेत ना त्यांना आपल्याला फ्राय करायला लागतील. त्यानंतर आपण पुढची प्रोसेस करूया. त्याकरता आपल्या इथे आता छोल्यामध्ये मी अद्रक लसूणची पेस्ट टाकणार आहे. चायनीज म्हटल्यावर अद्रक लसूण हा आलाच पाहिजे. अद्रक लसूणशिवाय चायनीजला टेस्ट नाही. त्यानंतर आपण इथे टाकणार आहोत बेसन पीठ. याच्यामुळे छान आपल्या चण्यांना कोटिंग मिळणार आहे. आता इथे मी सध्या साधारण दोन मोठे चमचे बेसन पीठ टाकते. एकदम जास्त पण नका टाकू, नाही तर मग त्याची टेस्ट बिघडू शकेल. दोन चमचे बेसन पीठला इथे मी एक चमचा कॉर्नफ्लॉवर टाकते, त्याच्यामुळे छान क्रिस्पीनेस पण येणार आहे याला. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया एकदा. याला छान कोटिंग झालं पाहिजे तेवढंच आपल्याला टाकायचं आहे, जास्त पण एकदम टाकायचं नाही आहे. ठीक आहे. आता आपण याच्यामध्ये बाकीचे मसाले ॲड करूया. आता इथे आपण टाकूया लाल तिखट, तुम्ही तुमच्या चवीनुसार किंवा टेस्टनुसार टाकू शकतात. धना पावडर टाकते मी इथे एक चमचा. हळद टाकूया आपण पाव चमचा. थोडंसं इथे आपण पाव चमचा गरम मसाला टाकूया, ज्यामुळे छान टेस्ट येईल. थोडी जिऱ्याची पावडर टाकूया. हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अगदी वर खालपर्यंत अगदी व्यवस्थित आपल्या चण्यांना कोटिंग लागलं पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला याला मिक्स करायचं आहे. किंवा तुम्ही याला अशा पद्धतीने मिक्सही करू शकतात, असं हलवून हलवून असं पण छान व्यवस्थित मिक्स होतं. त्यानंतर आपण इथे टाकणार आहोत अर्ध्या लिंबूचा रस. लिंबूचा रस टाकल्यावर परत आपण याला एकदा व्यवस्थित कोटिंग करून घेऊया. हे बघा, अगदी व्यवस्थित कोटिंग करून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकताय एक एक चण्याला आपल्या व्यवस्थित कोटिंग झालेलं आहे. याच्यामध्ये बिलकुल पाण्याचा वापर केलेला नाही आहे मी. फक्त आपण जे याला श-, शिजवतो ना तेव्हा थोडंसं याच्यामध्ये मॉइश्चर राहतंच, त्याच मॉइश्चरमध्ये मी आपल्या सगळ्या चण्यांना कोटिंग करून घेतलेलं आहे. आता आपल्याला पाच मिनटं साईडला ठेवायचं आहे.
तर तोपर्यंत आपण एका साईडला तेल गरम करत ठेवूया. जोपर्यंत आपले चणे थोडंसं कोटिंग करायला ठेवले होते ना आपण, त्याला पाच मिनटं आपण साईडला ठेवले, तोपर्यंत आपण इथे तेल गरम करत घेऊ करून घेऊया. आता इथे मी साधारण असं तेल टाकलेलं आहे, म्हणजे आपले चणे व्यवस्थित डीप फ्राय झाले पाहिजे. तुम्हाला इतपत तेल टाकायचं आहे. हे बघा, पाच मिनटं झालेलं आहेत आपल्या चण्यांना. आता आपण याच्यात थोडंसं मीठ टाका, कारण की मी शिज शिजवताना याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं होतं. तर आता इथे मी थोडंसं मीठ टाकणार आहे. तुम्ही जेव्हा यांना शिजवतात कुकरमध्ये जेव्हा शिट्टी घेतात ना तेव्हा थोडंसं मीठ टाका, म्हणजे अगदी चण्यामध्ये आतमध्येपर्यंत मीठ छान मुरलं जाईल. आता मीठ टाकून परत एकदा मिक्स करून घेऊया आणि आता आपण यांना डीप फ्राय करून घेऊया चण्यांना. अगदी छान टेस्ट लागते. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. म्हणजे छोल्याची भाजी आपण तर नेहमीच खातो, पण छोल्यांचा असा काहीतरी प्रकार तुम्ही मुलांना खायला दिला तर मुलंसुद्धा अगदी आवडीने हे छोले खातील. बघा, छान मिक्स झालेलं आहे मीठसुद्धा. आता आपण यांना डीप फ्राय करून घेऊया. हे बघा, तेल आपलं छान गरम झालेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. आता आपण याच्यामध्ये थोडे थोडे करून आपले छोले टाकायचे आहेत, एकदम पण जास्त नका टाकू, म्हणजे ते व्यवस्थित डीप फ्राय झाले पाहिजेत. हे बघा, अशा प्रकारे चमच्यामध्ये घ्या आणि मग त्याला असं पसरून पसरून टाका. आता लगेच तुम्ही याला हलवू नका, थोडंसं याला होऊ द्या, नंतर आपण याला हलवूया. आता ही प्रोसेस करताना गॅसची फ्लेम आपल्याला हाय करायची, कारण की आपले चणे ऑलरेडी शिजलेले आहेत, त्याच्यामुळे आपल्याला जास्त जरा शिजवायची गरज नाही आहे. फक्त आपल्याला त्यांना क्रिस्पी करायचं आहे, एवढं मात्र लक्षात ठेवा. बघा, आता याला मी हलवेल, कारण की आता थोडंसं झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता किती मस्त याला अगदी मोकळे मोकळे झालेले आहेत. आता आपण याला थोडंसं एक दोन मिनटं होऊ देऊया आणि क्रिस्पी होऊ देऊया. हे बघा, आपले चणे अगदी मस्त क्रिस्पी झालेले आहेत. तुम्हाला मी काढून दाखवते आणि तुम्हाला याचा आवाज पण ऐकवते मी. बघा, किती छान दिसत आहेत. मुलं तर अगदी आवडीने खातात ही रेसिपी. आता आपण यांना काढून घेऊया. आवाज ऐकला तुम्ही किती क्रिस्पी आणि कुरकुरीत आलेला आहे. हे बघा, अशा प्रकारे आता मी सगळे हे चणे डीप फ्राय करून घेते. मग नंतर तुम्हाला मी पुढची प्रोसेस दाखवते. तुम्ही असे सुद्धा खाऊ शकतात हे, किंवा आपण याच्या जशी आता बनवणार आहोत चिल्ली त्याप्रमाणे बनवू शकतात. आता अशा प्रकारे मी सगळे चणे तळून घेते. हे बघा, सगळे छोले अगदी छान क्रिस्पी तळले गेलेले आहेत. तुम्हाला दाखवते मी, आवाज तुम्ही ऐकू शकताय, अगदी क्रिस्पी बनलेले आहेत. तुम्ही असेही यांना खाऊ शकतात, मुलांनासुद्धा तुम्ही असेच खायला देऊ शकतात. पण आपण याला आज चायनीजचा टेस्ट आणणार आहोत, त्याच्यामुळे आपण चायनीज चना चिली करणार आहोत. आणि एकदम स्ट्रीट फूड स्टाईल एकदम मस्त, मुलांना खूप आवडेल. बाहेरची आणून खाण्यापेक्षा तुम्ही घरी मुलांना अशा पद्धतीने बनवून द्या, म्हणजे तुमची मुलं बाहेरचं न खाण्यापेक्षा घरीच असं खातील आणि खुश राहतील. तर आता आपण याला चायनीजचा तडका देऊया.
तर आता इथे मी एकदम सिंपल पद्धतीने करणार आहे. जसं की मी इथे ना हे बघा अशा पद्धतीने थोडीशी शिमला मिरची आणि कांदा आणि कोथिंबीर असं मी बारीक कापून घेतलेले आहे. आता मी हे बारीक तुम्ही म्हणा चायनीज पद्धतीने करा, चायनीज कसं असं थोडंसं मोठे मोठे तुकडे करतात, पण मुलं कधी कधी काय असतात ते मोठे मोठे तुकडे जे असतात ते खात नाही, बाजूला काढून ठेवतात. त्याच्यामुळे मी ना अशा पद्धतीने बारीक बारीक चॉप करून ठेवते, म्हणजे मुलं हे खातातसुद्धा आणि ते आपले वेस्ट पण जात नाहीत. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा बारीक कापू शकता. इथे मी एका साईडला कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई आपल्याला छान गरम होऊ द्यायची आहे. मग इथे टाकूया आपण तेल. इथे मी दोन मोठे चमचे तेल टाकते, एकदम जास्त पण तेल नका टाकू, तेल आपण छान गरम होऊ देऊया. मग आपण याच्यात थोडंसं जिरं टाकूया. जिरं छान तडतडलं की याच्यामध्ये आपण टाकणार आहोत, ऑब्व्हियसली हे चायनीज आयटम आहे त्याच्यामुळे याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट ही येणारच, ही तुम्ही बिलकुल टाकायचीच आहे, त्याच्यामुळे छान अगदी चायनीजसारखा टेस्ट येईल. आता आपल्याला थोडंसं होऊ द्यायची आहे, याला आपण छान असं फ्राय करायचं. गॅसची फ्लेम इथे आपल्याला लो करायची आहे, जास्त आपल्याला याला लाल वगैरे करायचं नाही आहे. आता आपण याच्यामध्ये कांदा आणि शिमला मिरची टाकून देऊया. आता याला पण आपल्याला जास्त शिजवत बसायचं नाही आहे, फक्त आपल्याला थोडंसं आहे ना सॉटे करून घ्यायचं आहे, म्हणजे याचा क्रिस्पीनेस आपल्या ह्या चिल्लीमध्ये उतरला पाहिजे इतपत आपल्याला ठेवायची आहे. ठीक आहे, आता थोडंसं आपल्याला याला एखाद दोन मिनटं होऊ द्यायचं आहे. ते होते तोपर्यंत आपण इकडे एका वाटीमध्ये एक चमचा कॉर्नफ्लॉवर घेऊया आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकूया, थोडंसं मिक्स करून घेऊया. म्हणजे आपल्याला कसं आहे अगदी छान थिकनेसपणा येईल आपल्या चना चिल्लीला. ही प्रोसेस करून घेऊया पहिले, म्हणजे तोपर्यंत आपले कांदे वगैरे थोडेसे होत आहेत. ठीक आहे, तर बघा एखाद दोन मिनटापर्यंत मी छान याला असं फ्राय करून घेतलेलं आहे. आता आपण इथे टाकणार आहोत थोडीशी हळद, धना पावडर टाकणार आहोत इथे एक ते दीड चमचा. इथे मी रेड चिली सॉस टाकते, तुम्ही याच्याऐवजी लाल तिखटही टाकू शकता. चांगलं मिक्स करून घेऊ आपण याला. आता आपण इथे टाकूया टोमॅटो केचप. इथे हे मी एक ते दोन चमचे टाकते, तुम्ही भले टेस्ट करून पाहू शकता. याला पण चांगलं मिक्स करून घेऊया. आता ह्या साईडला आपल्याला गॅसची फ्लेम लो करायची आहे. थोडंसं पाणी टाकूया.
आता इथं आपण एक चमचा टाकणार आहोत सोया सॉस, एक चमचा आपण टाकूया विनेगर, एकदम जास्त पण नका टाकू. आता आपल्याला मिक्स करून घेऊया. थोडंसं आपण इथे टाकणार आहोत मीठ. मीठ जरा जपून टाका, कारण की आपण छोल्यामध्ये पण टाकलं होतं, शिजताना टाकलं होतं, त्यानंतर आपण ते फ्राय करताना पण टाकलं होतं, त्याच्यामुळे याच्यामुळे जरासं आपल्याला कमी टाकायचं आहे. आता आपल्याला याच्यात टाकायचे आहे आपण जी स्लरी केली होती कॉर्नफ्लॉवरची ती, याच्यामुळे छान अगदी थिकनेसपणा येईल आणि आपल्याला लगेच याला कंटिन्युअसली हलवायचं आहे. आता तुम्ही थिकनेसपणा तुमच्या हिशोबाने ठेवू शकता. इथे थोडंसं अजून पाणी टाकते मी आणि याला मिक्स करते. आता आपण याच्यामध्ये सोया सॉस, विनेगर वगैरे टाकलं आहे, त्याच्यामुळे मी ह्या सगळ्याची टेस्ट बॅलन्स करण्याकरता याच्यात टाकणार आहे थोडीशी साखर. इथे मी थोडीशी साखर टाकते, म्हणजे आपल्या ह्या सोया सॉस, विनेगर या सगळ्यांची टेस्ट आपल्याला बॅलन्स होईल आणि अगदी छान टेस्ट लागेल. आता परत याला याला मिक्स करून घेऊया. आता एकदम मार्केटसारखे लाल लाल दिसण्यासारखे इथे मी टाकणार आहेत रेड फूड कलर. तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग टाकू शकता किंवा नाही टाकलं तरी पण चालेल, पण आता आपल्याला पूर्ण एकदम मार्केटसारखं दिसलं पाहिजे, त्याच्यामुळे मुलं कसे बघूनच खायला मागतात, त्याच्यामुळे मी थोडंसं इथं कलर टाकलेला आहे. तुम्ही याच्याऐवजी बीटचा सुद्धा वापर करू शकता. आता आपण याच्यामध्ये लगेचच आपले हे जे छोले आहेत ते टाकून द्यायचे आहेत आणि आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी जास्त याला पातळ नाही ठेवलेले, अगदी मी थोडंसंच याला पातळ केलं होतं, कारण की मला जास्त असं पातळ नाही हवं आहे, अगदी असं फक्त आपल्याला कोटिंग लागलं पाहिजे आणि मार्केटसारखं चायनीज स्टाईल दिसलं पाहिजे, म्हणून मी साधारण असं केलेलं आहे. बघा अगदी वाटते की नाही हे मस्तपैकी मार्केटसारखेच केलेले, आणि याच्यामधला हा चण्याचा क्रिस्पीनेस पण आहे ना तो सुद्धा असाच राहतो आणि अगदी टेस्टी लागतात. आता आपण याच्यावरती याला असं काहीच करायची गरज नाही आहे. एकदा का आपण हे मिक्स केलं की आपले चायनीज चना चिल्ली तयार आहे. तुम्ही पाहू शकता अगदी छान किती मस्त टेक्स्चर आलेला आहे. हे बघा, बस आता आपण गॅस बंद करून द्यायचा आहे आणि याला सर्व करूया. हे बघा मार्केटसारखे चायनीज चना चिल्ली आपले तयार झालेले आहे. तुम्ही पाहू शकता अगदी छान टेक्स्चर आलेलं आहे. अगदी बघता क्षणी मुलांना खावंसं वाटेल असं तुम्ही घरच्या घरीच मुलांना बनवून देऊ शकता आणि अशा पद्धतीने मुलंसुद्धा छोले खातील. मस्तपैकी आपण याला असं सजूया आणि तुम्ही याला असं शेअर करू शकतात. बघा किती छान दिसते ही रेसिपी आणि हे चणे अगदी मस्त क्रिस्पी लागतात अगदी चिल्ली केल्यावर सुद्धा. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने करून बघा, तुमच्या मुलांना करून द्या. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा आणि एक कमेंट्स नक्की करा. बाय.